चलो अयोध्या धाम अयोध्या धाम अयोध्या धाम श्री बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स आयोजित उत्तर भारत तीर्थ यात्रा कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या आरामदायी स्लीपर बस प्रवास दहा दिवसांसाठी प्रति सीट नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तीर्थ यात्रेतील प्रेक्षणीय स्थळे श्री कोळाई देवी दर्शन अयोध्या काशी प्रयागराज व इतर अकरा श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थ यात्रा बुकिंग सुरू यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता संपर्क श्री विठ्ठल महामुनी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी तेहतीस शून्य दोन नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणीस पंच्याण्णव शहाण्णव पासष्ट सत्याऐंशी एकसष्ट एकतीस आज प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा आहे त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपले ध्येय निश्चित करून त्या दृष्टीने नियोजन केले पाहिजे आज दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांना आपले गुणवत्तेनुसार अनेक संधी आहेत आपण कशात यशस्वी होऊ शकतो हे ठरवून त्या क्षेत्रात आपले करिअर करावे स्पर्धा परीक्षेतील प्रश्न हे आपण शाळेत घेतलेल्या शिक्षणाशी संबंधित असतात त्यामुळे शालेय शिक्षण महत्त्वाचे आहे दुसऱ्याचा विचार न करता स्वतःबद्दल विचार करून त्या दृष्टीने मार्गक्रमण केले पाहिजे गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारामुळे त्यांना प्रोत्साहन मिळणारच आहे त्याचबरोबर इतर प्रेरणा मिळणार आहे तिळवण तेली समाज ट्रस्टच्या उपक्रमातून समाज उन्नतीचे चांगले काम होत आहे असे प्रतिपादन मास्टर माइंड अकॅडमीचे संचालक अमोल सायंबर यांनी केले स्वराज्य संकल्प शहाजी राजे आणि या महाराष्ट्राच्या माती ज्यांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं असे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि या स्वराज्याच्या रक्षणार्थ ज्यांनी आपल्या चामडीची गावच पडलेली केली असा ज्वालामुखीचा उपाय झाला हा शिव शिवाचा छावा धर्मवीर संभाजी महाराजांना या ठिकाणी वंदन वंदन करतो या ठिकाणी श्री संत सांताजी महाराज गुणवंत विद्यार्थी पुरस्कार तसेच यशवंत क्रीडा पुरस्कार याचं वितरण या ठिकाणी होणार आहे खर ज्यांनी अभ्यास केला दिवसभर श्रमले ते रात्रभर ज्यांनी अवघड पुस्तके वाचले काही गोष्टी आत्मसात केल्या ज्यांनी उदंड कष्ट घेतले आणि आत्मविश्वासानं पुन्हा जेव्हा केले आणि जेव्हा ते यशस्वी ठरले तेव्हा लोक म्हणाले काय नशिबा नाही असेच नशिबवान किंवा कर्तृत्वाच्या जोरावर ज्यांनी आपलं नशीब घडवलं त्यांचा या ठिकाणी समाजाच्या वतीनं त्या ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय या कार्यक्रमाच्या निमित्तानं या व्यासपीठावर विराजमान असणारे सर्व मान्यवर आणि समोर बसे माझ्या विद्यार्थी बंधू भगिनीनो पालकांनो तसेच या ट्रस्टच्या सर्व आज या ठिकाणी तुम्ही हा समाज ट्रस्ट वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला या प्रसंगी मास्टर माइंड अकॅडमीचे अमोल सायंबर डॉक्टर राहुल साळुंके माजी नगरसेवक रमेश गवळी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र करपे जिल्हा बाल संरक्षण अधिकारी वैभव देशमुख पोलीस नाईक योगेश घोडके विजय दळवी राजेंद्र धारक गणेश धारक वैभव शिंदे गणेश गवळी योगेश भागवत पप्पू घोडके कालिदास क्षीरसागर आदी उपस्थित होते वैभव देशमुख म्हणाले पालक मुलांमधील संवाद मोबाईलमुळे कमी होत चालला आहे मोबाईल शालेय गरजेचे आहे तसं घातकही आहे त्याचा उपयोग कामापुरताच झाला पाहिजे शालेय जीवनात मार्क कमी मिळाले तरी स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून तुम्ही यशस्वी होऊ शकता पालकांनी मुलांच्या कलेने घेऊन त्यांना आवडत्या क्षेत्रात करिअरची संधी द्या म्हणजे भविष्यात ते नक्कीच यशस्वी होतील असे सांगितले कारण की जो तो जनता अभ्यास करतच मी फक्त मुलांना पालकांना एवढं सांगेल मुलांची झोप व्यवस्थित होऊ द्या मुलांचं जेवण व्यवस्थित होऊ द्या त्यांना खेळासाठी वेळ द्या आता बरेच जण माझ्याकडे पेशंट येतात त्यांच्या आईवडील म्हणतात की हा खूपच मोबाईल बघतो सारखा मोबाईल बघतो बऱ्याच वेळा माझे वडीलच मला राबवतात आणि खूपच किती मोबाईल बघतो आणि तू काय लोकांना सांगतात त्याच्यामुळे मी म्हणतात मोबाईल कारण की बऱ्याचशा गोष्टी ज्या आम्हाला कळायला पाच तर दहा हजार वर्ष लागल्या त्या मुलांना खूप लवकर समजले बऱ्याचशा गोष्टी माझ्या मुलीच मला सांगतात की पप्पा हे असं कसं करायचं ते तसं तसं आणि जास्त वेळ घेत नाही जेवढे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि ट्रस्टचे मी मनापासून आभार मानतो पोलीस नाईक योगेश घोडके यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून होणारे फसवणुकीविषयी माहिती देऊन ऑनलाईन ऑफरला बळी न पडता सोशल मीडियाच्या मर्यादित उपयोग करा अडचण असल्यास संबंधितांकडे तातडीने

तर त्यामुळे तुम्ही काळजी घेणे गरजेचं आहे आणि आपण आता दहावी झाली बारावी झाली तुम्हाला गोष्टी खूप जण गायडन्स करतात पण त्यात तुम्ही तुम्हाला स्वतःच्या मनाला काय वाटतं ते मानणं आवश्यक आहे कारण की सगळ्यांच्या गावावर मिळून तुम्ही शिक्षण करणार त्यापेक्षा तुमच्या मनाला काय वाटतं दहावीनंतर आले कॉलेजला जा पहावीनंतर जा त्यावेळेस तुम्ही विद्यार्थी संघटनेमध्ये सहभाग घ्या पॉलिटिक्समध्ये नाही पण कॉलेज जीवनात तुम्हाला आणखी भारतीय विद्यार्थी परिषद सारख्या संघटना आहेत तर त्या पॉलिटिक्स नाही पण त्या तुम्हाला एक संघटनेचं महत्व किंवा तुम्ही कोणासोबत Bom ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे यांनी ट्रस्टच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली यावेळी उपाध्यक्ष खजिनदार प्रकाश सचिव विश्वस्त सागर काळे गोकुळ दत्तात्रय डोळसे शशिकांत देवकर नीता लोखंडे आदींसह ओंकार लोखंडे यांनी उपक्रमाचे नियोजन केले कार्यक्रमाचे प्रास्ताविक दत्तात्रय डोळसे यांनी केले सूत्रसंचालन अक्षदा लोखंडे व गौरी शिंदे यांनी केले तर आभार प्रसाद शिंदे यांनी मानले या प्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांनी पालक व समाज ांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते

गेल्या सहा वर्षापासून हा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यामध्ये होऊन एवढा व त्यांच्या कामगिरीला तुळजाभवानीचा आशीर्वादाने रयतेचे राजे शिवछत्रपतींचा आदर्श घेऊन व संत शिरोमणी संता संताजी रंग महाराजांच्या प्रेरणेने आपल्याकडून समाजाची सेवा करावी ही सदिच्छा